भाजपने लोकसभेसाठीची पहिली यादी उमेदवारांची जाहीर केली आहे. खरं तर पहिल्या यादीत महाराष्ट्रातील एकही नाव नव्हतं, तरीही या पत्रकार परिषदेची महाराष्ट्रात बरीच चर्चा झाली. याचं कारण यादी जाहीर करणारे नेते महाराष्ट्रातील होते. या पत्रकार परिषदेनंतर भाजपच्या पहिल्या यादीतील उमेदवारांची जशी चर्चा रंगली तशी विनोद तावडेंचीही चर्चा झाली. विनोद तावडे हे 2014 ते 2019 या शिवसेना भाजप युती सरकारच्या काळात राज्याचे शिक्षण मंत्री होते. महाराष्ट्र भाजपमधील ज्येष्ठ नेत्यांच्या मांदियाळीत त्यांचा वरचा क्रमांक होता. मात्र 2019 मध्ये त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं नाही. त्यावेळी तावडे यांच्यासह राजकीय वर्तुळात सर्वांना धक्का बसला. त्यामुळे तावडेंचं राजकीय कारकीर्द, तावडेंचं राजकारण संपेल की काय असं वाटायला लागलं. मात्र तावडे शांत राहिले आणि आता 2019ला तिकीट कापल्यानंतर थेट त्यांनी 2024च्या लोकसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. नेमका तावडेंचा हा प्रवास काय होता, तावडेंनी नेमकं असं काय केलं की एवढे महत्त्वाचे नेते ते दिल्लीतले झाले भाजपाचे, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, 2019मध्ये तिकीट कापल्यावर विनोद तावडेंनी प्रतिक्रिया दिली होती. त्यामध्ये ते म्हणाले होते, मला तिकीट का देण्यात आलं नाही याचं मी आत्मपरीक्षण करणार आहे, पण ही वेळ सध्या असं विचारण्याची वेळ नाही आहे. या निवडणुकीत प्रचंड मताधिक्यांनी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीला जिंकून देण्यासाठी मी झटणार आहे, असं त्यावेळी विनोद तावडे यांनी सांगितलं होतं. एकनाथ खडसेंनी तर भाजपला रामराम ठोकला होता, मात्र तावडेंनी असं काहीही केलं नाही. त्यांनी हा निर्णय स्वीकारला आणि मजल दर मजल करत ते भाजपच्या राष्ट्रीय नेतृत्वात आपलं स्थान त्यांनी पक्कं केलं. त्यांच्यासोबत पंकजा मुंडे, एकनाथ खडसे या नेत्यांचेही खच्चीकरण झालं, परंतु ते नेते बाजूला गेले आणि विनोद तावडेच मोठे झाले. विनोद तावडे हे भारतीय जनता पक्षातील ज्येष्ठ नेते झाले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून सुरुवात केलेल्या तावडेंना पक्षात वेगानं पदं मिळत गेली. 2002मध्ये ते विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेले. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची सत्ता असताना 2011 ते 2014 या कालावधीत तर विनोद तावडेंना विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद मिळालं होतं. ही तावडेंसाठी मोठी संधी होती, त्यामुळे त्यांचं पक्षातलं स्थान अधिकच उंचावलं. 2014मध्ये मुंबईतील बोरिवली मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून आले. मुख्यमंत्रीपदासाठी ज्या भाजप नेत्यांची चर्चा होती त्यामध्ये एक नाव तावडेंचंही असायचं, परंतु तसं काही झालं नाही आणि 2014ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तेव्हाही तावडेंचं खच्चीकरण झाल्याचं बोललं गेलं. 2019 नंतर राष्ट्रीय सचिव म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. 2021मध्ये त्यांची राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून नेमणूक करण्यात आली आणि 2022मध्ये झालेल्या 5 राज्यांच्या निवडणुकांसाठी समन्वयक म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. ते दिल्लीत स्थलांतरित झाले. ही संधी म्हणजे संकटात संधी असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. 2019मध्ये डावलल्यानंतर पक्षातलं त्यांचं स्थान आता चांगलंच बळकट झालेलं पाहायला मिळते. भाजपच्या उमेदवारांची पहिली यादी, ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदीचं नाव आहे, ती जाहीर करण्याची संधी त्यांना मिळाली. 2014च्या निवडणुकीपूर्वी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असलेले तावडे हे भाजपच्या कोर ग्रुपमधील महत्त्वाचे नेते होते. मात्र विनोद तावडेंचं वर्चस्व 2014 ते 2019 या काळात कमी कमी होताना दिसून आलं. सत्ता आल्यानंतर गृहमंत्री होण्याची इच्छा जाहीर सभेतही त्यांनी बोलून दाखवली होती, पण त्यांना शालेय शिक्षण आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्रिपद, वैद्यकीय शिक्षण ही खाती दिली गेली. गेल्या 5 वर्षात तर तावडेंची ही खातीही कमी कमी होत गेली. 2016मध्ये झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये विनोद तावडे यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं काढून गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर 2019ला झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये तावडे यांच्याकडून शालेय शिक्षण आणि क्रीडा मंत्रालय काढून आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आलं होतं. मग विनोद तावडे हे उच्च आणि तंत्र आणि संसदीय कामकाज आणि सांस्कृतिक मंत्रालय ही खाती त्यांच्याकडे उरली होती. तावडेंचा पंख छाटण्याकडे अर्थातच भाजपमधील अंतर्गत सत्ता स्पर्धा म्हणून पाहिलं जातं. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पक्षांतर्गत जे प्रतिस्पर्धी होते त्यामध्ये विनोद तावडेही असल्याचं मानलं जातं आणि तशी चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगली. 2014ला मंत्री झाल्यापासून तावडे वेळोवेळी वादातही सापडले होते. 2015मध्ये विनोद तावडे हे बोगस पदवीच्या आरोपाहून अडचणीत आले होते. विनोद तावडेंची इंजिनिअरिंगची डिग्री ही ज्ञानेश्वर विद्यापीठाची आहे आणि ज्ञानेश्वर विद्यापीठाला शासन मान्यता नसल्यामुळे तावडे हे केवळ 12वी पास आहेत असा दावा विरोधकांनी केला होता. अशा अनेक गोष्टीमध्ये दाव्या प्रतिदाव्यामध्ये वादात अडकल्यानंतर तावडे हे दिल्लीमध्ये गेले. तावडेंनी पक्ष संघटनेचं काम केलं आणि आत्ता बिहारच्या सत्ता संघर्षामध्ये देखील विनोद तावडेंची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची होती आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे विनोद तावडेंचं नेतृत्व महाराष्ट्रातील भाजपचा दिल्लीतील चेहरा म्हणून निर्माण झालेली पाहायला मिळते. विनोद तावडेंचा हा प्रवास नेमका तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra चॅनलवर. नवीन असाल सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका.